नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई व नटराज नृत्य निकेतन यांच्या संयुक्त विद्यमाने अकराव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून तथास्तु शास्त्रीय कथक नृत्याचा कार्यक्रम ऐरोलीतील युरो स्कूलच्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेला. या कार्यक्रमाचे उद्घाटन अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष विजय चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले.
आपण दीपप्रज्वलन करून या सुंदर कार्यक्रमाची सुरुवात करूया. तथास्तु अकरावं वर्ष आहे या कार्यक्रमाचं. प्रीतीताई तिच्या त्यांच्या जे गुरु आहेत राजकुमार केतकर सर, डॉक्टर राजकुमार केतकर सर यांच्या वाढदिवसाच्या दिवशी म्हणजे वीस ऑगस्टला वाढदिवस असतो त्या दिवशी त्या कार्यक्रम करतायत. गेली दहा अकरा वर्ष म्हणजे करोना काळात सुद्धा त्याला खंड पडला नाही आणि या अकराव्या वर्षात पदार्पण करत असताना आज इतका सुंदर कार्यक्रम या एका सुंदर वास्तूमध्ये होतो आहे. तुमच्यासारखी व्यक्ती धावून येते आणि छान पद्धतीने आम्ही कार्यक्रम करू शकतो. मी प्रीतीताईंना विनंती करते, प्रीतीताई आपण पाहुण्यांचं स्वागत करूया. खरं तर पाहुणे छान एक सुंदर मूर्ती, आराध्य दैवत आपल्या महाराष्ट्राचं, ते सरांना देतो आहे.
आयोजकांच्या वतीने विजय चौगुले, दीपा काळे, नाटककार चौगुले यांचा सन्मान केला.
ही सुंदर मूर्ती आपण सरांना प्रदान करतो. सुद्धा विनंती, कृपया आपणही सत्कारामध्ये यावं. राजकुमार केतकरजींचे सुपुत्र तबला अलंकार श्री मयुरेश केतकर देश विदेशांमध्ये कार्यक्रम करत आज तबला वादन क्षेत्रामध्ये एक सुंदर नाव मयुरेशदादांचं.
समोर समोर एकत्र या ना, क्लोज या.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री शिवछत्रपतींची मूर्ती आपण सरांना देतो आहे. आपण इकडे स्वागत करूया.
Sir sir.
प्रीतीताईंना विनंती करते दीपाताई काळे यांचं सुद्धा इथे स्वागत करूया आणि त्याचप्रमाणे अनुराधाताई सिन्हा यांचं.
जसं कधी आणलं तर एक भाऊ कसा धावून येतो, तसं फक्त एका वाक्यावरती दादांनी आम्हाला हा ऑडिटोरियम उपलब्ध करून दिला, सगळ्या सोयी केल्या मुलींच्या. आपल्याला रविवार हवा होता, फक्त एकदा जाऊन त्यांना भेटले होते की दादा असं असं आहे, आम्हाला एक ऑडिटोरियम हवं आहे.
होऊन जाईल असंच सांगितलं त्यांनी. कसला कार्यक्रम आहे? कथ्थक शास्त्रीय नृत्याचा कार्यक्रम आहे. आणि डॉक्टर संत डॉक्टर राजकुमार केतकरजी यांची मी गंडाबंद शिष्य आहे एवढंच सांगितलं. सर म्हणाले होऊन जाईल. असं म्हटलं जातं की कुठल्याही देशाची प्रगती किती आहे हे त्या देशातल्या कलाकाराला विचारायचं असतं. जर कलाकार समाधी असेल ना, समाधानी, तर देश पण समाधानी असतो असं म्हटलं गेलेलं आहे. आणि देश तेव्हाच आणि कलाकार तेव्हाच समाधानी असेल जेव्हा त्या देशातले नेते हे असे सपोर्टिव्ह असतील, पाठबळ देणारे असतील की तू पुढे जा, कलेची सेवा कर, तुला काय लागलं मी आहे तुझ्या पाठीशी. हे कोण करतं तर एक भाऊच करतो. म्हणून विजय दादा हेच मी आजपासून त्यांना म्हणणार आहे. मी त्यांना विनंती करीन की त्यांनी दोन शब्द बोलावेत आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद त्याचे अध्यक्ष आहेत ते, जे सगळ्यांना माहितीच आहे, इथे वेगळं सांगायला नको. दोन शब्द दादांकडनं सगळ्या विद्यार्थ्यांना आणि मला, आपल्या सगळ्यांना आशीर्वाद त्यांनी द्यावा.
या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना विजय चौगुले म्हणाले, कथक नृत्य हे निव्वळ कार्यक्रमामध्ये सादर केले जाऊ नये, तर नवोदित कलाकारांना भविष्यात संधी मिळावी यासाठी ठाणे जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने भव्य स्पर्धेचे आयोजन सुद्धा केले जाणार असल्याचे त्यांनी आपले मत व्यक्त केले.
एक लोक तर तिथं असतातच, ते प्रत्येकाच्या समस्या असतात. घाणेकर ताई त्यावेळेस आल्या होत्या. मला वाटतं ते रक्षाबंधनाचे दिवस असतील, रक्षाबंधनाच्या दिवशीच आला आणि मग त्यांनी मला सांगितलं की साहेब असं असं आहे आणि मला असं असं कार्यक्रम करायचा आहे. शेवटी प्रत्येकाच्या मनामध्ये एक जिज्ञा असते आणि एक will power असते की आपण काहीतरी करावं. पण ते करत असताना त्यांना जो बॅक सपोर्ट पाहिजे असतो, आज तुम्ही तुमचे पा-, विद्यार्थी, तुमचे मुलं ह्यांच्याकडे कथक शिकतात. आता मी या व्यासपीठावर आलो आणि अशा कार्यक्रमात आलो तर एक पॉलिटिकली नेता म्हणून बाजूला जाऊन एक आपलं नाट्य परिषदेचा एक अध्यक्ष म्हणून ह्या नात्याने ज्यावेळेस येतो त्यावेळेस मला समजतं की इथं आम्ही आता या नव्या मुंबईमध्ये नाट्य परिषदेच्या माध्यमातून ज्यावेळेस कलाकार घडवतो त्यावेळेस कलाकारांना काय परिस्थिती असते ते मला जवळून कळतं. जरी ही माझी शाळा असली तरी शाळा असल्यावरती एवढं चांगलं ऑडिटोरियम बनायला पाहिजे आणि एवढं चांगलं ऑडिटोरियम कुठं असेल असं तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला तुमची मुलं पण शाळेत जात असतील तर तेव्हा तुम्हाला सुद्धा वाटत असेल की शाळेमध्ये ऑडिटोरियमची एवढ्या चांगल्या ऑडिटोरियमची गरज काय.
पण एक आमचं दूरदृष्टी, मला माहिती आहे की शाळेत एकदा वास्तू एकदाच बनली जाते, पण ही बनवताना माझ्या मनामध्ये संकल्पना होती. आर्किटेक्टला मी सांगितलं, आमचे जे काही आर्किटेक्ट्स होते त्यांच्याशी मी हे केलं की बोले एक ऑडिटोरियम आपल्या शाळेत बनवूया. हे लग्न बिग्नासाठी नसेल हे ऑडिटोरियम, हे ऑडिटोरियम फक्त कलाकारांना वाव देण्यासाठी आहे, तसंच कलाकारांना पुष्ट करण्यासाठी असेल, त्यांच्या मागे ताकदीने कणा म्हणून उभं राहण्यासाठी असेल. आणि त्या दृष्टिकोनातून हे ऑडिटोरियम तयार झालं. आणि रक्षाबंधनाच्या दिवशी जर कोण आपला भाऊ म्हणून जर आपल्याकडे कोणी काय गोष्टी मागण्यासाठी आल्यानंतर विजय चौगुले तर कर्णाचा अवतार आहे, तो क-, तो काही करू शकतो, त्याच्यासाठी घाबरणारा नाही. आणि चांगलं होतंय. मला वाटतं या ऐरोलीमध्ये चांगल्या चांगल्या स्टेप याव्यात, कथक नृत्याच्या माध्यमातून, नाटकाच्या माध्यमातून, संगीताच्या माध्यमातून, गायकीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या ह्याच्यातून व्हावे. म्हणून आता ऐरोलीमध्ये नाट्यगृह आपलं उभं राहतंय. मला वाटतं ह्याची पायाच आम्ही सर्व नाट्य परिषदेच्या माध्यमातून चालू झाली. आणि आता मागच्या दोन एक महिन्यापूर्वी तिथे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले होते, त्यावेळेस मी आता कॉर्पोरेशनमध्ये अपोजिशन लीडर पाच वर्ष म्हणजे आता दहा वर्ष कंटिन्युटी आहे, पाच वर्ष निवडणुका झाल्या नाही. आम्हाला माहिती आहे की ते लवकरात लवकर नाट्यगृह व्हायला पाहिजे आणि सर्व लोकांना त्याचा वाव मिळाला पाहिजे. म्हणून तुम्हाला मी सांगतो की पालकांना एक अपेक्षा असते की आपली मुलं शिकावी, प्रत्येक गोष्टीत नैपुण्य दाखवावं. माझ्या शाळेमध्ये या युरो स्कूलमध्ये आम्ही फक्त काय शिकवण देतो, शिक्षा देत नाही, म्हणजे शिक्षा बोलतो आपण वेगळे शिक्षण शिक्षण देत नाही त्यांना, त्याच्याबरोबर त्यांच्या ऍक्टिव्हिटीज पण आम्ही मुवमेंट घेतो. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की इथे काही माझ्या त्या पुढच्या फेज वन मध्ये जर जाऊन पाहाल तर मलखांबापासून सर्व गोष्टी ऍक्टिव्हिटीज आम्ही देत असतो की मुलांना जे ते मुलांना माहिती आहे का अभ्यासामध्ये थोडं लक्ष कमी असतं, पण खेळामध्ये त्याचं प्रावीण्य जास्त असते. तसं कथकामध्ये कोणाला प्रावीण्य असेल, आवड असेल, ज्याला ज्याची आवड आहे त्याला त्याच्या पद्धतीने त्याला एक व्यासपीठ तयार व्हायला पाहिजे. आणि मला आनंद वाटला की या ठिकाणी ऐरोलीमध्ये ज्यावेळेस कार्यक्रम होतात, आमचे नाटकाचे कार्यक्रम होतात, त्याचे कार्यक्रम होतात, पण कथकचा कार्यक्रम झाला नव्हता. आणि कथकचा कार्यक्रम ताई बोलल्या, ताई त्या दिवशी आल्या तर त्यावेळेस त्यांची परिस्थिती वेगळी होती की म्हणजे आपण बोलावं काय, मागावं काय, म्हणजे घाबरून घाबरून बोलत होत्या. साहेब असं असं आहे, साहेब असं असं आहे. मी बोललो काही काळजी करायची गरज नाही, तुम्ही दिवस ठरवा, दीपा वगैरे होते बरोबर, माझ्या सर्व सहकारी बरोबर दिवसामध्ये घेऊ नका. आणि आज तो दिवस उजळला. आणि नाही, माझ्या शुभेच्छा एक भाऊ म्हणून, मोठा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी कायम राहतील. आणि या कथकासाठी तुम्हाला मी तर बोलतो, आज तुम्ही आज स्टेज शो करताय, पण एक मी तुम्हाला एक भाऊ म्हणून तुम्हाला आज सांगतो की या ठाणे जिल्ह्यामध्ये कथकची एक स्पर्धा भरवा आणि त्या स्पर्धेचं नियोजन तुम्ही करा. तुम्हाला जे लागेल जे लागेल ते एक भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी मी ताकदीने उभा राहील आणि तुम्हाला ताकद देईन की खरोखरच या आपल्या या ठाणे जिल्ह्यामध्ये, या नव्या मुंबईमध्ये असे कलाकार वाढले पाहिजे, कलाकार पुढे जायला पाहिजे. आणि आईवडिलांचं नाव जसं तुमचं पण नाव त्यांनी कमवतील तसं आईवडिलांचं पण नाव कमवायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या. मी कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी असेल. परत एकदा तुम्हाला या चांगल्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. माझी इच्छा होती की तीन तास बसावं, तुमचा कार्यक्रम पाहावं, पण मला पण आता लगेच पुण्याला निघायचं आहे. मी त्या दिवशी सांगितलं होतं थोडा वेळ एखादा एखादा कार्यक्रम.
आङ्गिकं भुवनं यस्य वाचिकं सर्ववाङ्मयम् आहार्यं चन्द्रतारादीं तं नुमः सात्विकं शिवं सात्विकं शिवं सात्विकं शिवम्.
डॉक्टर राजकुमार केतकर. कथ्थक नृत्य प्रवीण गुरुवर्य डॉक्टर राजकुमार केतकर. नृत्य जगतातील श्रेष्ठ आणि मान्यवर नृत्य कलाकारात ज्यांचा गौरवपूर्ण उल्लेख होतो ते हे डॉक्टर राजकुमार केतकर, एक कुशल नृत्य कलाकार. आधी केले मग सांगितले या न्यायाने इतरांना नृत्याचा रोज रियाज करा सांगणारे मास्टरजी आजही दररोज रियाज करत असतात. अशोक शंकर केतकर उर्फ डॉक्टर राजकुमार केतकर यांचं हे जन्मस्थान. ठाण्यातल्या राममारुती रस्त्याला लागूनच असलेलं हे केतकर हाऊस. याच घरात नृत्य जगतातला अनमोल हिरा जन्मला. लहानपणापासूनच नृत्याची विलक्षण आवड असलेल्या मास्टरजींनी नृत्य शिकण्यासाठी धाव घेतली ती पद्मश्री गोपीकृष्णांकडे. घरातून तसा कुणाचाच पाठिंबा नसताना हे धाडसच म्हणावं लागेल. पूर्वी शिष्याला लगेच शिकवलं जात नसे, तर त्याला तावून सुलाखून घेऊन मगच शिक्षण सुरू होत असे. मास्टरजींनी आपल्या सेवेने आणि स्वभावाने गुरुचं मन जिंकलं आणि सुरू झाला भारतीय शास्त्रीय नृत्य जगतातला वैभवशाली नृत्य प्रवास. एक तप उलटलं आणि गुरुने एका शिष्याला नृत्यात असं काही तयार केलं जणू लखलखता हिराच निर्माण केला. असंख्य पैलू धारण केलेला चमकदार हिरा.
गोपीजींनी आपल्या शिष्याला सिनेमा वा इतर क्षेत्राच्या मोहापासून दूर राहून नृत्यकलेचा प्रसार करण्याची सूचना केली. खरं तर ती आज्ञाच होती. ती शिरोधार्य मानून डॉक्टर राजकुमारांनी एका नृत्य संस्थेची स्थापना केली, नटराज नृत्य निकेतन ठाणे. अल्पावधीतच अनेक विद्यार्थी वर्गात दाखल झाले. गुरुवर्य डॉक्टर राजकुमारांकडून एक एक धडा गिरवत प्रगत होत राहिले. मास्टरजी स्वतः उत्तम नृत्य कलाकार असल्याने सर्वांना प्रत्येक मुद्रा, हालचाल प्रत्यक्ष करून दाखवत आणि त्याप्रमाणे विद्यार्थी ती आत्मसात करत राहिले. याबरोबरच नृत्याचे कार्यक्रम भारतातल्या सर्वच महत्त्वाच्या शहरातून होत होते. स्वतः गोपीजी मास्टरजींना सहकलाकार म्हणून आवर्जून बरोबर नेत. नृत्याचं ज्ञान चतुरस्र व्हावं म्हणून मास्टरजींनी आणखी काही गुरूंकडून मार्गदर्शन घेतलं. त्यात नृत्य महर्षी लच्छू महाराज.
इथे आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि नटराज नृत्य निकेतन या दोन संस्थांच्या विद्यमाने त्यांचे गुरु राजकुमार केतकर, नटराज नृत्य निकेतनचे गुरु राजकुमार केतकर यांचा सत्कार त्यांच्या शिष्या प्रीती घाणेकर यांनी आयो आयोजित केला होता आणि त्याला अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष माननीय विजयजी चौगुले साहेब यांची उपस्थिती होती. आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि बालरंगभूमी परिषद यांच्या माध्यमातून आदरणीय विजयजी चौगुले साहेबांच्या मार्गदर्शनाने अनेक कलाप्रकार इथं सादर केले जातात. पण शास्त्रीय नृत्य जसं भरतनाट्यम, कथक असा शास्त्रीय कार्यक्रम झाला नव्हता आणि ज्या वेळेला हा कार्यक्रम आयोजित करायचा आहे म्हणून प्रीती घाणेकर साहेबांकडे गेल्या आणि एक मोठा भाऊ म्हणून त्यांनी त्यांना सांगितलं की इथे कथ्थकचा कार्यक्रम आणि त्यांच्या गुरूंचा तथास्तु कार्यक्रम झाला पाहिजे. तेव्हा चौगुले साहेबांनी त्यांची युरो शाळा जी आहे, न्यू युरो स्कूलचं ऑडिटोरियम दिलं आणि एवढंच नाही तर सा साहेबांना पुण्याला जायचं असतानाही साहेब आवर्जून कार्यक्रमाला वेळ काढून उपस्थित राहिले. आणि फक्त हा एकच कार्यक्रम नको होता, ऐरोलीमध्ये हा पूर्ण नव्या मुंबईमध्ये वेगवेगळे कार्यक्रम झाले पाहिजे आणि तुम्ही कथ्थकचा एक असं मोठी स्पर्धा आयोजित करा मोठ्या पातळीवरती आणि त्या त्यासाठी पूर्णपणे त्यांचा पाठिंबा राहील असं साहेबांनी सांगितलं. ते खऱ्या अर्थाने ऐरोली नवी मुंबई ही संपूर्ण नवी मुंबई ऐरोलीसह एक कलानगरी होऊ लागलेली आहे. जसं जे बॉलिवूड आहे ते बॉलिवूड इथं पण निर्माण होत आहे. तर माझ्यातर्फे आणि साहेबांच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि असेच आम्ही पुढे जात राहू साहेबांच्या मार्गदर्शनाने.
आज ऐरोली इथे कला निकेतन आणि अखिल भारतीय नाट्य परिषद यांच्यामार्फत इथे तथास्तुचा प्रोग्राम आयोजित केला होता. त्याच्यामध्ये छोट्या छोट्या मुली आहेत, तसंच महिला आहेत, त्यांना मोठ्या उत्साहाने ह्यांनी भाग घेतलेला आहे. आणि ह्यांचा प्लॅटफॉर्म तयार करण्याचं काम हे आपले माननीय श्री विजय चौगुले साहेब यांच्यामार्फत झालेलं आहे. याचा मला खूप आनंद होत आहे, कारण की आतापर्यंत नवी मुंबई, ऐरोली म्हणा, म्हणजे सगळीकडे भरतनाट्यम वगैरे सगळे प्रकार होत असतात, पण कथकचा प्रोग्राम हा पहिल्यांदाच ऐरोलीमध्ये झालेला आहे. जसं पुण्याला संस्कृतीचं आणि माहेरघर असं बोललं जातं, तसंच मला तरी वाटतंय आता हळूहळू आपल्या ऐरोलीतही कला कलेचा मान आणि नृत्याचा मानाचं हे माहेरघर होईल अशी माझी तरी इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी हे काम आपले चौगुले साहेब खूप मनापासून करत आहे आणि त्यांचा हा पाठिंबा आम्हा सर्व कलाकारांना आणि या चिमुरड्यांना भेटत आहे. याबद्दल मी साहेबांचे खूप खूप मनापासून आभार मानते.
नमस्कार, माझं नाव कथक नृत्य अलंकार सौ प्रीती विद्याधर घाणेकर. आज खूपच महत्त्वाचा दिवस आहे, आमच्यासाठी एक उत्सव आहे. अखिल भारतीय नाट्य परिषद आणि नटराज नृत्य निकेतन यांच्यातर्फे तथास्तु हा कार्यक्रम आयोजित केले गेलेला आहे. त्या कार्यक्रमाला विजयजी चौगुलेजी हे प्रमुख अतिथी म्हणून इथे आलेले आहेत. विजयजींनी या कार्यक्रमासाठी आम्हाला हा ऑडिटोरियम उपलब्ध करून दिला आणि पुढे सुद्धा शास्त्रीय कलासाठी, नृत्यासाठी, नाटकासाठी काही मदत लागली तर नक्की सांगा. म्हणजेच काय, तर कुठल्याही कलेला हा पाठिंबा देणारा आपला नेता आहे. मी त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि पुढे सुद्धा असाच पाठिंबा मिळत राहील त्यांचा. धन्यवाद.
या बघ ना, हा हा थोडं थोडं तुम्ही रिलॅक्समध्ये राहा.
नमस्कार. नटराज नृत्य निकेतनच्या वतीने आज इथे कार्यक्रम सादर होतोय. श्री विजय चौगुले सरांच्या मदतीमुळे हा हॉल क्लासला मिळालेला आहे. आमच्या गुरुमा ज्या आहेत प्रीती घाणेकर, त्या आमच्या सगळ्या मुला मुलींना अगदी त्यांच्या मुलीप्रमाणे वागवतात आणि कथ्थकचं अतिशय सुंदर शास्त्रीय नृत्य शिकवतात. नवी मुंबईमध्ये हा उपक्रम पहिल्यांदाच होत आहे आणि विजय चौगुले सरांच्या मदतीमुळे हे इथे शक्य झालेलं आहे, त्यामुळे त्यांना खूप धन्यवाद आणि त्यांचे आभार. माझी मुलगी पण इथे शिकते प्रीती मानकडे आणि.
ते अतिशय सुंदर शिकवतात. सगळ्या मुलींसाठी अतिशय छान त्या काळजी घेतात आणि शिकवतात. धन्यवाद.
मी राशी बोलते आणि मी गेल्या दहा वर्षापासून कथ्थक शिकते आणि प्रीतिमानच्या मार्गदर्शनाखाली मी शिकत आहे. आज आमचा अकरावा कार्यक्रम आहे तथास्तूचा आणि आम्हाला खूप छान वाटतं की अखिल भारतीय नाट्य परिषद व विजय चौगुले साहेबांनी आम्हाला अशी संधी दिली इतक्या म्हणजे उच्च स्तरावर परफॉर्म करण्याची. यांच्यात प्रीतिमानचा सगळ्यात मोठा हात आहे, कारण त्यांनी आम्हाला जे तयार केलं आहे, आज आम्ही इथे उभं नसतो त्यांच्याशिवाय. व ज्यांनी आम्हाला ही जागा वगैरे दिली एवढे चांगले नाचायला वगैरे, त्यासाठी आम्ही खूप आभारी आहोत.
धे धे धा ती धा धे धे धा ती धा.